Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, A V N, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, एम डी आयुर्वेदा. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
डॉक्टर अमित रामनाथ ढोले, मोबाईल नंबर शहाण्णव पासष्ट शहाऐंशी ऐंशी शून्य नऊ आणि ऐंशी शून्य सात छत्तीस शून्य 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 एक. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क ब्याऐंशी एकसष्ट शहाण्णव शहात्तर चोवीस. आषाढी एकादशीमुळे सर्वत्र मोठा उत्साह दिसून आलाय. संगमनेरमध्ये देखील आषाढी एकादशी निमित्तानं विठ्ठल मंदिरामध्ये भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. यावेळी बालगोपाळांना देखील विठ्ठल रुक्मिणी आणि वारकऱ्यांची वेशभूषा परिधान करत त्यांची संगमनेर शहरामधनं दिंडी काढण्यात आली. सर्व संगमनेर शहर आणि परिसर भक्तिमय वातावरणात तल्लीन होऊन गेलं होतं. यावेळी राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख आणि अमृतवाहिनी शिक्षण संस्थेचे विश्वस्त शरयुताई देशमुख या दोघांनी देखील आपल्या निवासस्थानी विठ्ठल रुक्मिणीचे विधिवत पूजन केलंय. तसेच यावर्षी चांगला पाऊस होऊ दे आणि बळीराजाला बळ दे आणि सर्वत्र शांतता लाभू दे अशी प्रार्थना देखील विठ्ठलाचरणी यावेळी करण्यात आली आहे. शावी शेख, सी चोवीस तास, संगमनेर.